सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. 9 वर्षाच्या नवचैतन्यात मकर संक्रांतीनिमित्त युवक नेते उमेशजी सर्वगौड यांच्या संकल्पनेतून महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी होम मिनिस्टर व हळदी कुंकू समारंभ रविवार दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता खानदेश भक्त निवास, संतपेठ, सांगोला रोड, पंढरपूर इथं होणार असून पंढरपूर शहरातील महिलांनी तसेच प्रभागातील माता भगिनींनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे असं जाहीर आवाहन युवक नेते उमेशजी सर्वगौड यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
नमस्कार, मी उमेश सर्वगौड. प्रथमतः सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या व मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांतीचे औचित्य साधून आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने प्रथमच महिलांसाठी खेळ पैठणीचा व हळदी कुंकवाचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी ह्या कार्यक्रमात सर्व महिलांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. येत्या रविवारी 19 तारखेला सायंकाळी 6 वाजता खानदेश भक्त निवास, संतपेठ, सांगोल रोड येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसे त्यानिमित्ताने सर्व महिलांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे.